Lagnantar Hoilach Prem या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की जीवाला मिळालेलं यश नंदिनीसाठी अडचण झालंय. हे यश नंदिनीच्या वशिल्याने मिळाल्याचा गैरसमज जीवा करून घेतो आणि त्यांच्यातील नातं बिघडतं. आज आपण पाहू की नंदिनीला वकील काउन्सिलिंगसाठी बोलवतात. नंदिनी त्यांच्यापुढे आपल्या भावना व्यक्त करते. वकील नंदिनीला जीवाविषयी भडकवतात. तो तुझ्याशी भांडला तर तूही जरा भाव खा, त्याला तुझी गरज कळू दे. त्यावर नंदिनी वकिलांवरच चिडते. मी हे असं करू शकत नाही, ते आज चिडले असले तरी उद्या शांत होतील. त्यावर वकील म्हणतात, अहो चांगलंच ओळखू लागलात की तुम्ही जीवाला. त्यावर नंदिनी म्हणते, आता इतके दिवस संसार करतीये म्हणजे ओळखणारच ना, आणि तेही माझ्यासाठी खूप करतात. मग वकील म्हणतात, म्हणजे ते तुम्हाला आवडतात? अहो प्रेमात पडली मी त्यांच्या, असं बोलून नंदिनी कबुली देते. त्यावर वकील म्हणतात, हे जीवालाच जाऊन सांगा ना, पुरुषांनाही गरज असते कुणीतरी आपल्यासाठी प्रेम व्यक्त करण्याची.
राग आला की ते खूप चिडतात, पण मग राग निवळला की शांत होतात.
अरे वा, खूपच ओळखायला लागलात तुम्ही त्यांना.
एवढे दिवस उगाच का संसार करतेय त्यांच्या बरोबर?
हो, पण तुमच्या संसाराला एक्सपायरी डेट आहे.
तिथे काव्या जेवणाची तयारी करत असते, पण ती तिच्या विचारात असतानाच पार्थ येतो. काव्या भेंडीऐवजी वाटाणा चिरत असते. पार्थ म्हणतो, आज सालीची भाजी मिळणार तर तुम्ही प्रेमाने दिली तर मी तीही खाईन, पण घरच्यांना त्रास होईल म्हणून म्हटलं. त्यावर काव्या म्हणते, मी दिलं तर दगडही खाल. त्यावर पार्थ म्हणतो, अहो दगड काय विषही खाईन. त्या विचारात असतानाच काव्या पार्थला म्हणते, तुम्ही कधी प्रेमात पडलाय का? त्यावर पार्थ म्हणतो, मी तर रोजच प्रेमात पडतो, त्यासारखा दुसरा आनंद नाही. मग काव्या पार्थला विचारते, प्रेमात पडल्यावर नेमकं काय होतं? त्यावर पार्थ एक एक गोष्टी सांगत जातो आणि तिच्या लक्षात येतं की आपण पार्थच्या प्रेमात आहोत. पार्थलाही प्रेमाची जाणीव होते आणि जे मनात आहे ते ओठांवर येऊ द्या असं तो काव्याला म्हणतो.
म्हणजे मी खरंच पार्थच्या प्रेमात पडलीये?
हो, मनापर्यंत आलंय तेच आता ओठापर्यंत येऊ द्या.
तिथे ऑफिसमध्ये जीवाची पहिली कमाई झालेली असते. तो बाबांच्या केबिनमध्ये जाण्याची वाट पाहत असतो, पण बाबा आधीच चिडलेले असल्याने तो पिऊन काकांकडे बाबांची चौकशी करतो. ते नकार देतात. शेवटी तो डेअरिंग करून केबिनमध्ये जातो आणि तुमचा 1 मिनिट द्या असं बाबांना सांगतो. केबिनमध्ये जाऊन बाबांच्या हातावरती पहिला चेक ठेवतो. मला माझी पहिली कमाई तुमच्या हातात ठेवायची आहे. तुम्ही आजवर मला खूप मारलं, शाळेत असताना मस्ती केल्यावर, अगदी हार विकल्यावरही मला तुमचा राग यायचा, पण आज मला तुमची किंमत कळतीये. तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी काय काय केलं हे सगळं आता आठवतंय. आणि जीवा रडू लागतो. बाबांनाही हे ऐकून अश्रू अनावर होतात. बाबा त्याला अजून एक सरप्राईज असल्याचं सांगतात. घरी रम्या आणि वसू पेनड्राईव्ह मिळाल्याने खुश होतात. रूममध्ये जाऊन तो पाहण्याचा ते प्लॅन करतात. तितक्यात आशाताईंकडून पाणी सांडतं आणि त्यात पेनड्राईव्ह भिजतो. वसू आशाच्या कानाखाली मारते आणि तिला कामावरून काढून टाकायची भाषा करते. पिहू हे सगळं पाहते. तिलाही कळत नाही त्या दोघी एवढ्या का चिडल्या, पेनड्राईव्हमध्ये असं आहे तरी काय, तिला संशय येतो. ऑफिसमध्ये बाबा जीवाला एक सरप्राईज देतात. मी तुला बोललो होतो इथे कष्टाने केबिन मिळवावी लागते आणि तू ती मिळवलीस. मी तुला आजवर खूप बोललो, लागेल असं बोललो, पण मला तुझा अभिमान आहे. पुढे बाबा जीवाच्या हातावर चेक ठेवतात आणि हा चेक नंदिनीच्या हातावर ठेव, यावर तिचा हक्क आहे, ती खरी तुझी लक्ष्मी आहे असं सांगतात.
हे ऐकून जीवा विचारात पडतो. आगामी भागात पाहू की वकील जीवाची भेट घ्यायला येतात तर काव्य आणि जीवाचं प्रेम प्रकरण होतं हे रम्या आणि वसूला समजतं. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त star pravahवर. आणि मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.